बाया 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 इरल्यावानी डोसक्याचे काय तुला बोलावं का सकाळच्या रामपाऱ्यात काम धंदा करायचा, पारुस आरुस करायचं, सवरायचं सोडलं तर लोकांच्या चिंध्या चिवडीत बसलीस माय.
बाई I काय कमाल हाय हो तुमच्या बोलण्याची. आता आला चहा प्यायला, भाकर खायला, सडा सारवण, परत भांडे, आंघोळ, सात आठ दहा भाकर, भाजी केली फ्लावरची, आता मसुराची डाळ करायची. तो सगळ्या लेकरायला चहा पाणी दिलं, चहा पेले, अर्धा निमा पसारा आवरला, कपडे भिजू घातले, तर आता जाऊन कपडे धुवायचे. आता फ्लावर आरावर खालीवरी होईली म्हणून घेतलंय मी हातामध्ये, काम सोडून थोडीच हातामध्ये धरलं या.
आता मला वाटतंय काम कामच करायच्या टायमाला काम करावं ग.
माय काय दोन्ही कुंगडू डोलकं वाजविताव, इकडून म्हणताव एक सगळे काम करावे लागते, तर एकच काम हातात धरून बसून आहे लागतंय, करायले तर ते बी तुम्हाला जमना झाले. कसं करावं कसं नाही, हाय का नाही चौकून मरून मरल
करायचं ग, पण ती कोण्या टायमाला काम असतंय? आता कोणता टाइम हाय?
कोण्या बी टायमाला असतंय.
हा, आता असं म्हणल्यावर काय सांगावं तुम्हाला? कोण्या बी टायमाला असतंय म्हणल्यावर करा, तुमचंच राज्य आहे, कसं करायचंय तसं करावं का?
मग आता
आम्ही सांगतच नाव तुम्हाला काय.
कोण्या बी टायमाला आता माझं काम झालं का? द्या तुम्ही कपडे काढून आंघोळ घाल, चला.
काय
आता लय आहे की माझ्या मागं उगी निगी करायची अजून कामाचे. काय आहे ग?
ए काय तुला लाज ही आहे का नाही ग?
एवढ्या हानीत असत का बघ?
हा हा आले देहा दुपारा उठून आहे तर खायला कवा पहाट सून उठली माझी, चहा पाणी केलंय, भाकरी कालवण केलं आणि गिळाय बसली तर तिला म्हणते बया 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 इरल्यावानी डोसक्याचे काय बसलीस ग, काय करीत?
बघा बरं नाना उगाच आता बघा बरं
हा काय जीवाला शरम लाज आहे का काही?
मग नीट सांगाय ना होय, काय हाणायची गरज आहे?
काय असं हाणलं म्हणजे काय झालं, लागलं का लय?
कसं आहे ना दांडा घेतल्यावर कोणी तुम्हाला
होय
मग कळलं इथं इच्छाचं लाकूड घेतल्यावर मग कुठं पळावं ती कळत नाही.
म्हणा की इरल्यावानी डोसकर घेऊन काय बसले चिंध्या चांगल्या घ्या.
अहो मग काम करायच्या टायमाला काम करावं लागतंय का कवा बी करावं लागतंय ती?
कवा बी करावं लागते बाई, ते कवा बी करायचं काम हाय.
तुझा चहा झाला, आंघोळ झाली,
मग काय माझा चहा केला, नाश्ता केला, खायला दिला, मग काय मला आयर केला का?
भाकरी कुणी केल्या, भाजी कुणी केली?
तिनंच केल्या, तिनंच केली.
बघा बरं नाना आता माझी काय म्हणा
हा चहा पिलीच का चहा?
हो, भाकर भाजी खायली
आता काय खायलीच मग? काय जीवाला काय शरम लाज आहे का नाही काही बोलायची?
हाय की, असल्याशिवाय बोलते का?
हा मग कशी म्हणलीस मग? हा
पण कपडे हातात घेणं कवा असतंय, त्याचा टाइम असल ना त्याला का नाही?
ती काय म्हणली?
का चिपडा तोडीत उठलं की तीच घ्यायचं असतंय का हातात ती?
तिचं काम पहाटेपासून उठून केलंय,
तीच घ्यायचं असतं.
हा हा
पुन्हा काय म्हणली ती तुला? माझं मी काम सगळं उरकून माझे मी हातात घेऊन बसले, ह्यात काय आलं सांग?
हा काय आलं सांगा बरं नाना, तुम्हीच सांगा आता. माझ्याकडून बोलू नका, त्यांच्याकडून बी बोलू नका, कुणाकडूनच बोलू नका.
हा
ही अंडे असे तर आयायचे
ती धाकटी तर आहे का झोपीत आहे धाकटी, तिला जाऊन बोल
काय मसुराचा कधी
नका तिचं नका घेऊ.
की.
नाही तीच झालंय ना काम तिकडं,
तिला बोलायचं म्हणलं की लय अंगाला थर काटा येतोय.
का म्हणून काटायचं करते तिच्या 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 का
कसं हा
थोडी कडे आण माय घासून अशी
तिकडं.
करते का?
बकरी.
हा मग
तिचं काम झालं म्हणा,
जाऊन बघ काय करते ती.
आता करायली असेल काय?
काम झालंय आई झाली कडे आण घासून करपायले.
खाली वरी घालून गोदड्या झोपली या खाटावर.
नसती झोपत, नसती
जा बरं तिला उठव म्हणजे मला कळतं या.
नसती झोपत.
जे काम करते त्याच्याच भागा लागायचं पिछा धरून. हा
पण नाही ना, ती करीतच नाही असं करती उठून तिची ती.
करते उठून करून.
लेकरू आहे त्याच्या हातात.
इथं लेकरू झोपविलंय आम्ही.
मग आता आला इकडं.
आता आला घेऊन तुम्ही.
पहाटेपासून माझ्या खोटव्यात हाया बाजावर घेऊन बसलोय मी.
मग आता चला,
मग आता ती झोपत नाही, त्याला काय करेल ती तरी?
हा
गारव्याचं वाटतंय रस्त्याने फिरावं, मग कसं करावं?
मग
बघा की
काय जरा
तिला वाटतंय का पहाटच उठून बसावा लेकरानं?
काय पद्धतीनं संरक्षणानं बोलावं लागतंय.
हो, तुम्हाला हाय
संरक्षणानं बोलावं लागतंय.
हा
संरक्षण, बोला.
हो का ना ना, मी कसल्या डिझाईनचं ब्लाऊज शिवलंय बघा.
बघ,
आईला आईला जमना झालंय. हो का?
माझ्या बायकोला बी शिवकी एक असलं जरा डिझाईन बाज.
हो असं. हो का? इकडं बघा की. हो का?
लोकांचे पैसे येतात म्हणून चांगले शिवतील. माझे झंपर भारी भारी कपडे
हो का? हो का?
हा
असं वाटोळं केले झंपर तिनं.
नाही वा ना ना, माझ्या बी लय झाले तर 20-30 ब्लाऊज वाटोळ झालेत.
होऊ दे होऊ दे. मग आता नवीन नवीन शिकायचं म्हणल्यावर वाटलं होतंय.
हो का? हो का? कसं वाटते डिझाईन?
हा भारी वाटायला गाड्या.
हो का?
आयला लय डिंग डिंगाच मामला झाला वा, डिंग डिंगाच.
हो का?
आता ह्या गोष्टीबद्दल चलुक्षणे तुझं नाव घेतो, असं नाव घेतो, नंबर
हा. हो.
काय म्हणला नाना?
1 नाव घेतो.
काय म्हणला?
घ्या.
हा
तुम्हाला काय उठरा चिंता तेवढा धंदा.
छल्लक छल्ले.
लाखाच्या ठाई रुपयाचं नाही काय खरं, लाखाच्या ठाई रुपयाचं नाही काय खरं. हिच्या मला तर नाव घ्यायला लय लाज वाटते की ग बया.
बया, काय अर्थ बी जुडलाय बघ.
काय बाया जुळत या.
काय जोडलंय?
हिच्या मला नाव घ्यायला लय लाज वाटते ग.
आई नाना जळत लाकूड आहे. नाना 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 लय जळताना लाकूड
हा.
कसा
आहे.
हाय का त्याला?
वाटला माझा दणका?
हाय का त्याला? हाय का जुळलं का कुठं ती?
मग लाखाच्या ठाई रुपयाचं नाही काय खरं, लाखाच्या ठाई रुपयाचं नाही काय खरं.
पुढे चुकलंय नाना.
हिच्या मलाचं नाव घेताना लाजले वाटते ग बाई, असं मला म्हणायची ग.
लाज वाटती बरं तरी म्हणायचं.
काहीतरी कुठल्या इथं जोड तिथं जोड करतोय.
हो, कुठला जुड्या तर हितला जुड्या.
कुठला जोडिया तुला येतोय का माझं?
हा, ते नाही मला येत.
घे बरं नाव, घे माझं नाव.
आईला तर येतच नाही
तुला
मला तर येतच नाही.
अर्थाचं.
आत्ता 500 रुपये बक्षीस घे.
अर्थाचे तर कुणी बी घेतलेला आई नाव, पण बी अर्थाचे नाना घेऊन दाखवितात बघा बरं.
हा मग बे अर्थाचे नाव दाखवा घेऊन.
त्याला काय एवढंच काम हाय.
हा अगं 10 जिल्ह्याला गेलो,
मम्मी हो.
हा
10 जिल्ह्याला गेलो आणि चांदी सोन्याचं दागिनं करून आणलं.
हा हा.
10 जिल्ह्याला गेलो, चांदी सोन्याचं दागिनं करून आणलं.
आईला लावून
आव पण हिच्या मला त्या गळ्यात घालताना लाजच वाटायली ग मला.
पाणी नव्हतं ह्याच्यातलं. ए जानू, पाणी आण तिथलं.
अरे देवा,
बघा नानाचं बघ नाव ऐका.
हिच्या मला त्या गळ्यात घालताना मला लाजच वाटायली ग. तुला कसं वाटतंय ग?
लय नादर,
पाणी जानू, तिथलं
लय लाज
लय नादर
पाणी,
लय.
वाटतंय. लय जिथं तिथं येतय म्हणून.
हंड्यातलं पाणी पातेल्यात आण मला डाळ धुवायची या.
मग घे की तू, घे एक उकाना माझ्याबद्दल घे बरं. मला लय लोक म्हणते तर तुझ्या बायकोला उकाना घ्यायला लाव की शिवा, तुझ्या बायकोला उकाना घ्यायला लाव की. मी म्हणतोय माझी बायको मुखीच आहे.
बर ऐका,
हा घे. चांगलं जरा ठुमके वाज ठुमके वाज घे.
येईल तसं घेईन की मला आता ते येड वाकड तुम्हाला येते ठुमकेबाज सगळे जुळायचे जिताल्या तिथं.
हा घे, हा घे. हा लोक तोंडावर थू करून थुकायचं घेऊ नको.
हा माझ्या माझ्या हो थुकू द्या.
हा
बरं आता माझं बी ऐका.
बरं घे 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 बघू.
शिवाजी पाटलाला नाव घ्यायला यायना ना जायना, शिवाजी पाटलाला नाव घ्यायला यायना ना जायना, आणि त्याचा शिक्यात मायना.
हा हा
कसा आहे आईचा हबाडा आहे, हा. काय झालं, जुळलं काय?
लय हा बाडा, लय दणका दिलास की ग राहून राहून मला.
हा
मग बराबरच आहे का बरं?
बर
ऐकून घेताल बिगर अर्थाचे नाव तुमच्या.
बरं, अजून एक आहे का?
बरं सांग, माझ्या बी उतरला उत्तर दे.
हा,
हा
द्राक्षाच्या वेलाखाली नाग नागिनीची वस्ती, द्राक्षाच्या वेलाखाली नाग नागिनीची वस्ती, आणि शिवाजी पाटलाला आऊ घालावं माझ्यापेक्षा जास्ती.
हा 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 हा. अगं ग, आता मग तर सुंदर
वा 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 वा.
हा.
नाव घेतलंच गे छकडे.
बाबा.
तुमच्यावर येत का मला? काय म्हणली?
नको ते इकडे बघ,
काय म्हणली?
दादा छकडी म्हणजे
वाघ माझं छकडे.
कशी?
कसं नाव घेतलं माझं आवडीचा.
दे इकडे पाणी धुदी मला
हा, ती धू जरा चांगली
मग
चांगली वरून.
पाकडून काढावं लागतं येडा हिजडा.
चला बघा, साळा आहे
अगं ही चिटकाला की खाली आहे बघ.
मग चिटकालेला काढायचं नसतंय का?
तुमच्या साळा फिळा कवा भरायच्यात का?
आमच्या भरलेला ही
कवा
मग सुधरा.
काय 20
जानू तुझी साळा?
चहाला जर सगळ्या एका आरवळीत सगळे
तारखेपासून.
हा रोज नियमानं.
जर तुम्ही तिघ जर आला तर बरं आहे.
ए आई, मी पेला.
हा
आता हिवाळ्याचा दिवस आहे,
पेला. प्याला.
हा, सांगितलं नाही माणसाला पुन्हा
जरा आजाचा आहे का जा. हा लवकर पहाटे उठणे.
तर तुम्हाला चहा नाही तर चहा उकाड्यावर फेकून देईल.
आपली आपली योजना आजपासून चालू झाली. पहाटे उठायचंय, आंघोळ करायची आणि लवकर शाळाला जाणे.
हो.
एवढं सांगून माझं भाषण
संपलं.
संपितो.
संपवतो. म्हणजे तुमच्या नादानं सगळे लेकरांना पहाटे उठणे, आंघोळ स्नान करणे, चहा पाणी पिणे, पाटी दप्तर पाठीवर टाकणे आणि आपल्या शाळाला.
जय हिंद. दादा काय म्हणताय?
शाळा शिकलं तर जिंदगी चांगली, शाळा नाही शिकलं जिंदगी त्याची बरबाद.
बरबाद.
आजचा कलियुग असा निघालेला आहे बाळानो, तुम्ही शाळा शिका, पहाटे उठा, आंघोळ स्नान करा, चहा पाणी करा, पाठीवर दप्तर टाका आणि शाळाला जाऊन चांगला अभ्यास करून काहीतरी कुणी इकडे बघा, कुणी डॉक्टर व्हा, कुणी
तुम्ही इकडे खराब होती पिन मला भीती होती
इंजिनियर व्हा.
इंजिनियर व्हा, कुणी मॅनेजर व्हा, बँकेचे कुणी पैसेवाले व्हा, हा कुणी मंत्री होऊ नका.
ते डॉक्टरीचा कोर्स काय असतंय?
मंत्री झाल्यावर काय होतंय? मंत्री झाल्यावर काय करतात ती मंत्री आपलं आपलंच घर भरतोय.
काय मग नर्सचा कोर्स करा कोणी.
हा
आपण लॉयर
बाबा.
मंत्र्याचा कोर्स घेऊ नका.
नर्सिंग असतंय, नर्सचा कोर्स नसतंय ग.
हा
आता काय म्हणताव ती म्हणताव, आम्ही आम्हाला जी येत आहे ती येत आहे रेल.
लॉयर म्हणजे काय? नर्स, नर्सिंग असतंय.
नर्सचा कोर्स
हा
त्या बघ ती
करायचा.
आता प्रत्येक लेकरायला तुम्हाला आता शाळात पैसे मिळणार
राहू देऊ ग. आई, मी लॉयर बनणार.
हा हा, तुला काय म्हणतोय मामा बनायचंय?
आहेत. शाळा शिका, कपडा लत्ता तुम्हाला लय मिळणार आहे
वकील.
वकील.
काय काय आता शाळामध्ये, बरं काय.
ना गण्याला काय व्हायचंय?
हा बघा मी पायलट
हा हो, ती पायलट काय नको हाय की.
पायलट. पायलट.
आणि कुमार्याला
ही मिलिटरी.
आणि
फौजी.
हा, फौजी फौजी पोलीस पोलीस.
भावड्याला पोलीस. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद सर.
तुमच्यावर एक म्हातारी वाळून टाकतो. हा
मलाच ववाळून फेका तिकडे लांब.
तुम्हाला नोकऱ्या लागल्या की सगळ्या होऊन की तुमच्यावर एक म्हातारी वळून टाकून देतो.
नोकऱ्या लागल्या, मी जगले वाचले तर मलाच ववाळायचं तुमच्याहून लांब द्यायचं हागंदरला
हा
पहिले मामाला ओवाळायचं.
टाकून.
हा मला का रे भाड्यावर
उद्याचा
आईला का मग?
मग आईला म्हातारीला
हा.
तुम्ही नाहीत का मग म्हातारे?
तुमच्याहून तुम्ही, मी कशाला म्हातारा बरं
अरे मेन मेन.
बरं तुम्हाला एक सांगतो आता.
हा.
आता हो का राजकारण आता चालू आहे,
हा.
काय सांग
आता मतदान चालू आहे.
काय करायचं त्याचा काय समज आहे का?
थांबा नाही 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 मी सांगतो आता.
मशाल डबा.
शाळा बिळा शिका तुम्ही, शाळा ही शिका.
ना उभं राहणार आहे.
तुम्हाला आता कुणीतरी निवडून येणार आहे तर मंत्री. हा मग मंत्री जंत्री हा मग आता लेकरायला शाळाला शाळा शिकायला लत्ता कपडा काय त्यांच्या नियमाप्रमाणे पैसा तुकडा येणार आहे.
हो, मग पैसे द्यायचे का कोणी?
तुम्ही लेकरं हुशार व्हा, शाळा शिका, म्हणजे त्या लोकायला वाटेल चांगलं आहे बाबा लेकरं शाळा शिकतेत.
काय नाही ना, मग कापलंय ना.
मग कुणाला पैसा नसतो, कुणाला कपडा नसतो, कुणाच्या पायात बूट नसतो, ही सरकार तुम्हाला मदत करणार आहे.
पुरवण करतो.
मी काय, मी अंगठ्या बहादर आहे, बहादर अंगठ्या बहादर मला म्हणतेत, पण मी सगळे रेग न रेग बातम्यामध्ये बातम्या ऐकतोय.
ते टाकू नको, ते सगळे अंडे आहेत आळ्याचे.
अगं लाडके सुन बाई, किती जाम आला ह्या मग जंपाराचा दिके मला काय जापाच खर्चायला.
बया ना ना पैसे यायचे राहिलेत किंवा तुम्हाला देत नाही का आल्यावर 10-5 रुपये 50 रुपये देते की काढून कचमन कचमन.
किती शिवले तर पाय इवळ ती बाया इवळ गंगी
अहो ना ना त्या दिवशी कळंबला गेले, मशनीची मोटर बिघडली होती, दुसरी नवीन मोटर आणली, सामान आणलं एवढं मोठं तुम्हाला दावलं नाही का आणलं त्या दिवशी?
हा बरं किती शिवलेत बरं जंपर मला सांग बरं किती?
ना ना आता तितके मोपून कधी ठेवावं ध्यानामध्ये
हम्म.
4-5 जंपर
राहायचं दुखून.
त्याच्यामुळे तर सप्लाय मारा येऊन बसले होते ना.
किती
<laughs>
किती झालेत?
देते हो नाना, नका टेन्शन घेऊ, तुम्हाला देते.
हा काय ती तिथं लगेच हागून काढतेच माझं.
बाई नाना तुमच्याकडून घेतले तरी का कधी बोलले तुम्हाला दिले?
रात्री 30 रुपये घेतले की 40 रुपये घेतले झाले आमचे 40 रुपये खिशातले खलास.
झाले. मग चहा पावा खायला आणले मटर बिटर काय बिस्किट फिस्किट आणून खाल्ले सगळ्यानं.
मग आता टायमाला टायमाला द्यायचे असते तर कधी नसल्यावर घ्यायचे असते तर एवढं काय तर.
मग
हा, आजूला चहा द्या.
आता घ्या चहा.
बरं आता लागा मार्गाला तर मला आंघोळ स्नान करून आता जायचं, माझी देवपूजा व्हायची
पाव काय केले काय? पाव कोणी खाल्ले यातले?
काय माहिती
करू द्या काय माझा माझ्या धंद्याचा आता.
मी ते शिल्लक ठेवली.
होय ग?
हा हा
देवपूजा
म्हणजे किती येतो पापाने
हो
उरका लवकर, कपडे द्या काढून, मला
हा
कोणी?
कपडे धुवायला जायचंय.
पापाने.
होय.
ते ना
बघा जानू हा उरका लवकर बघा.
बरं आवला आवला बघा काम धंदे उरकायचे बघा जा जरा पटा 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 पटा.
हा
हे बघ का
हळदच नाही ह्याला टाकायला.
इदुळा गारवा गारवा म्हणून बसून जमत नसतं या. गारव्या गारव्यातच काम करून निघाले तर होते तर दिवस.
पटा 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 उठायचा, आपल्या आपल्या शाळाचा मार्ग शाळा शिकायला जायचं.
मी तिकडून
शाळाच्या मार्गाला निघायचं.
हा
पण आता कसा दिवस शाळो असतोय, दिवस कमी असतो, रात्र मोठी असते.
हा म्हणूनच त्यांना सांगितलंय पहाटे उठायचं, आंघोळ स्नान करायचा.
इदुळा लवकर उठून काम धंदे प्रत्येकानं उरकिले तर काम होतेत,
हा
हे बघ मी शाळेमध्ये जो उठले आतरडची बाजी घडी घातली
नाही तर रापाळी पडतेत.
शाळाच्या मार्गी निघलं पाहिजे.
रगीची, इकडे आले. खोटं बोलता बघ बरं घातली का नाही ते जाऊन. आला आला की इकडे चला सगळ्या
काम होत आलं.
बा माझ्या दादानं घातल्या की ग तेवढ्या कपड्याच्या घड्या.
मॅच घातल्या. ए माझ्या घातलीस का? हा माझ्या खाली घरात घेऊन झोपला पण माझ्या घातली नाही, वरी तसे टाकून इकडे आला. खोटं बोलायला असतं जाऊन बघ बरं. मी घातल्या मग तुम्ही झोपला होता तर
आज तर तिघ यायच्या तवरच ह्यांचं चाललंय.
बरं आपले घातले बाबा ते, तिचे नाही घातले.
तुम्ही घातली ना. हा तुमच्या तुमच्या घातली, मी माझ्या माझ्या घातलेली सांगायली.
हा ज्याचं काम त्याच्यानं वाटून घ्यायचं.
आता हे पायाला असं हे अर्धाला लिहून जायच्या चढ्या आणि गार कसं आहे गारवा.
शाळूचा ड्रेस
नाही
काय म्हणतोय, ज्याचं त्याचं काम
जाऊन आण चटणी.
दाद्या दाद्या ते खायचं डबा
ज्याच्यानं वाटून घ्यायचं.
आता तिथं उन्हात बसाय जागा तरी आहे का?
मोठा.
सगळं झाडी गच भरले आहे का?
मग दाद्या नाही काल केलं साप आम्ही दाद्या दाद्या ए दाद्या जरा तिथला डबा घेऊन ये.
गेले ऊन पडतंय का?